कारण मी राज्यामध्ये गेले अनेक वर्ष शेतकरी चळवळीमध्ये काम करत आहे आणि आमची जी लढाई आहे ती प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी लढाई आहे आणि माझ्या मनामध्ये कधी खतखत असत नाही. माझं भाषण, भाषा शैली ही गावगाड्याची रांगडी भाषा आहे. हसत जगावे हसत मरावे हे जे एक काव्य आहे त्या अनुषंगाने मी गावगाड्यातला थकला भागलेला शेतकरी, शेतमजूर, बारा बोलतेदार माझ्या सभेला असतो आणि त्यानं मनमोकळेपणानं आमच्या सभेमध्ये आल्यानंतर हसलं पाहिजे खळखळून आणि चिंतामुक्त गावगाड्यातला माझा शेतकरी झाला पाहिजे ह्या भूमिकेतून अनेक भाषणं या राज्यामध्ये माझी गाजलेली आहेत. जसं ज्याला दृष्टी नसते त्याच्यासमोर हत्ती आल्यानंतर त्याचा हात जिथं जिथं लागेल त्या पद्धतीनं तो हत्तीचं वर्णन करत असतो. तसे माझ्या वक्तव्याचं वर्णन दृष्टी नसलेले माणसं त्यांना जेवढं जेवढं त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचतं त्या त्या पद्धतीनं त्याचं वर्णन करत असतात.